स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मनसेची महत्त्वाची बैठक पार पडते. कृष्णकुंज या मनसेच्या निवडणूक कार्यालयामध्ये ही बैठक आहे. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि अमित ठाकरे या बैठकीला उपस्थित आहेत. ठाकरे सेनेसोबत जागेच्या समीकरणांसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होती अशी माहिती. ठाकरे सेना 70 जागा मनसेला देण्यास तयार असल्याची ही चर्चा या बैठकीमध्ये होती अशी कळतंय. मुंबई पालिकेमधील अनुकूल जागांवर चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. या संदर्भात आपण बोलू, आमचे प्रतिनिधी श्रेयस आपल्यासोबत आहेत. श्रेयस, अगोदरच मनसेचं असं म्हणणं होतं की ज्या जागा जास्त जिंकू शकतो त्या जागा द्या आणि नंतर आता 3-3 जागांची मागणी होती असं कळतंय. आत्ता जी बैठक होते त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय?
ही बैठक या सगळ्या संदर्भात असं आपण म्हणू शकतो, कारण ही बैठक ही खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे आणि मुंबईचे जे जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते सगळे उपस्थित आहेत. अमित ठाकरे सुद्धा बैठकीत आहेत. या बैठकीत एकंदर पाहिलं गेलं तर सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे की मुंबईमध्ये आपली कुठे कुठे ताकद आहे. एकंदर पाहिलं गेलं तर या घटकेला प्रत्येक मनसेची सुरुवात ही शून्यापासून आता विश्व निर्माण करण्यापर्यंत आहे. त्यामुळे शून्यापासून जरी सुरुवात केली असली तरीही त्यांच्या पॉकेट्समध्ये कुठे कुठे मतदान जास्त झालंय, मग ते माहीम विधानसभा असेल, दादरमध्ये असेल किंवा आपण भांडूपमध्ये ताकद आहे, दहिसर बोरिवलीमध्ये आपली ताकद आहे, तर ती जागा घेण्याचा प्रयत्न कुठे ना कुठे असेल का आणि त्याचाच अभ्यास ही कोर टीम जी मनसेची आहे ती करताना दिसेल का? अजूनपर्यंत मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती जी आहे त्याची अधिकृत घोषणा अद्यापर्यंत झाली नाहीये. दोन्ही म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी घोषणा केली नाहीये, पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी देखील घोषणा केली नाही. पण या सगळ्या घोषणा अंतर्गत जर पाहायला गेलं तर आत्ताच्या घटकेला दोन्ही पक्षांच्या बैठका हे मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये जर आपल्याला किती जागा मिळतील, किती जागेवर आपली स्ट्रेंथ आहे, किती जागेवर आपली ताकद आहे आणि ती ताकद आपण कशी काय पुढे ठेवू शकतो, हे प्रयत्न तर दोन्ही पक्षांचे सुरू आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला असे चर्चेतून कळतंय की 70 जागा जरी असेल, 70 ते 80 जागा जरी मनसेत देण्यात आले तरी त्या जागांमधून 3 जागा हे माहीममध्ये असेल किंवा ज्या ताकद जिकडे मनसे जास्त.
हो नाही, बरोबर. आणि हाच सगळा निर्णय आता या बैठकीमध्ये होईल. ही बैठक निर्णायक होते का? अपडेट्स घेत राहू. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.